फक्त माझंच पोट सुटलंय, माझंच वजन खूप जास्त वाढलेलं आहे, मलाच कपडे फिट बसत नाहीये असं जर तुम्हाला वाटत असेल तर हे पूर्णपणे चुकीचं आहे. कारण यामध्ये फक्त तुम्ही एकटे नाही आहात, तर कित्येक लोक आहेत आता ह्या टायमिंगला जगामध्ये. तुम्ही तुमच्या आजूबाजूला जरी बघितलं तरी दर दहा पैकी आठ लोक हे ओबेसिटीमुळे आणि वजन वाढीमुळे त्रस्त आहेत. आणि हे वाढलेल्या वजनामुळे थकवा जाणवत असतो, आळस येत असतो, मूड स्विंग्स होत असतात, चिडचिड होत असते. मग P C O D, thyroid, P C O S, diabetes, B P अशा वेगवेगळ्या आजारांना आपण आमंत्रण देत असतो. आणि आरशात बघितल्यावरती असं वाटतं की हे वाढलेलं वजन कमी होणार तरी कधी? तर मंडळी, फक्त तुम्हीच नाही तर कित्येक लोक या वजन वाढीमुळे त्रासलेले आहेत. पण आता गरज आहे आपलं वजन कमी करण्याची, ते नियंत्रणामध्ये आणण्याची. आणि आपल्याला माहीत असतं की आपलं वजन खूप वाढलंय, पण आपण ते कमी करण्यासाठी प्रयत्न करत नाही किंवा जरी करण्याचा विचार केला तरी मग म्हणत असतो की काहीतरी महागडे प्रोडक्ट आणू, गोळ्या आणू, पावडर आणू की ज्यामुळे आपलं वजन कमी होईल. मग कोणी सांगतं तू हे खा, कोणी सांगतं तू हे कर, पण असं काहीही करण्याची गरज नाहीये मंडळी. घरातलाच आहार जर तुम्ही योग्य त्या पद्धतीने आणि योग्य त्या क्वांटिटीने घेतला तर अगदी घर बसल्या तुम्ही तुमचं वजन कमी करू शकता. तर मंडळी, हे मी स्वतःच्या एक्सपिरियन्सवरून सांगत आहे. माझ-, मी स्वतः माझं तीस किलो वजन अगदी घर बसल्या कमी केलं. माझ्या फर्स्ट प्रेग्नन्सीमध्ये, माझ्या सेकंड प्रेग्नन्सीमध्ये अगदी वर्षाच्या आतमध्ये तीस किलो वजन कमी झालं. मी कुठल्याही गोळ्या घेतल्या नाही किंवा कुठल्याही पावडर्स घेतल्या नाही, तर फक्त घरातला आहार घेतला. तर मंडळी, आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे असा प-, परफेक्ट अशी डिश जी तुम्ही ब्रेकफास्टला घेऊ शकता आणि ती जर तुम्ही महिनाभर घेतली तर तुम्हाला अवघ्या महिन्याभरामध्ये तुमच्या वजनात फरक दिसणार आहे. तर मंडळी, आता वेळ आलेली आहे स्वतःच्या शरीराकडे लक्ष देण्याची, स्वतःला जरा प्रायोरिटी देण्याची. कारण हे वाढलेलं वजन इतक्या आजारांना आमंत्रण देत असताना आपल्या शरीरासोबतच आपल्या मानसिकतेवर देखील परिणाम करत असतं. त्यामुळे वजन नियंत्रणात ठेवा आणि मग कित्येक आजार ह्यामुळे कमी झालेले आहेत आणि कित्येक आजारांपासून तुम्ही लांब देखील राहाल. सो सकाळची सुरुवात ही खूप महत्वाची असते. सकाळचा ब्रेकफास्ट हा महत्वाचा असतो, तो पोटभरीचा लागतो, प्रोटीनयुक्त लागतो, खूप सारे पोषक तत्व जर त्याच्यामध्ये असतील तर तुम्हाला दिवसभर क्रेविंग होत नाही. कित्येकदा आपण सकाळी जरी नाश्ता केला तरी दिवसभर हे खाऊ का ते खाऊ असं होत असतं, गोड खाण्याची इच्छा होत असते. तर मी तुम्हाला आता इकडे पूर्णपणे ती रेसिपी दाखवणार आहे त्या नाश्त्याची. कित्येक मोठे सेलिब्रिटीज असो, मग शाहरुख खान असो, विराट कोहली असो, जॉन अब्राहम असो, हे लोक कित्येक वर्ष सेम डाएट घेत आहेत, सेम आहार घेत आहेत, त्यामुळेच ते फिट राहतात, त्यांच्या वयापेक्षा ते कमी दिसत असतात.
तर मंडळी, फक्त महिनाभर हा ब्रेकफास्ट करून बघा. इकडे मी तुम्हाला सांगणार नाही की दुपारी कुठला आहार घ्यायचा, रात्री कुठला आहार घ्यायचा, त्यावर मी देखील वेगळे व्हिडिओ बनवलेले आहेत. पण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सकाळचा असा भन्नाट ब्रेकफास्ट सांगणार आहे. तो खूप साऱ्या पोषक तत्व त्याच्यामध्ये आहेत आणि त्यामुळे सकाळी तुम्हाला तुमचं पोट भरल्यासारखं वाटणार आहे. जरी तुम्ही ऑफिसला जात असाल तरी तुम्ही सकाळी हा नाश्ता घेऊ शकता, घरी असाल तरी तुम्ही तो नाश्ता घेऊ शकता. त्यामुळे तुमचं पोट भरणार आहे, तुमची भूक भागणार आहे, पण तुमचं पोट फुगणार नाहीये आणि तेच तर महत्वाचं असतं. कित्येकदा काय होतं, वजन वाढत असतं ते म्हणजे इन्फ्लॅमेशनमुळे वाढत असतं, शरीरावरती सूज असते किंवा कित्येकदा हार्मोन्स हे इम्बॅलन्स झालेले असतात, त्यामुळे आपल्या शरीरामध्ये चरबी ही साठून राहत असते. पण जर तुम्ही अशा प्रकारे नाश्ता केला तर शरीरामध्ये चरबी साठून राहणार नाही, तुमचा मेटाबॉलिझम वाढणार आहे, म्हणजेच तुमची चरबी जळण्याची जी प्रोसेस आहे त्याला वेग मिळणार आहे. तर मंडळी, फक्त महिनाभर जर तुम्ही हा नाश्ता केला तर तुम्हाला तुमच्या वजनामध्ये फरक जाणवणार आहे आणि दिवसभर जी वेगळी म्हणजे दुपारचं जेवण आणि रात्रीचं जेवण हे सोडून जे तुम्हाला खाऊ खाऊ होते, क्रेविंग होते, ती होणार नाहीये. इतका मस्त असा हा नाश्ता आहे आणि कित्येक लोक हे घेऊन त्यांचं वजन अगदी घर बसल्या कमी करत आहेत. मी माझ्या कित्येक क्लायंट्सला देखील हा नाश्ता देत असते. मला खूप सारे मेसेजेस इकडे युट्यूबवर येत असतात की आम्हाला भन्नाट अशा वेट लॉस ब्रेकफास्टची रेसिपी सांगा, तीच मी तुमच्यासाठी इकडे घेऊन आलेली आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर तुम्ही हे तीस दिवस फॉलो करून बघणार असाल तुमच्या वजनामध्ये फरक दिसतो की नाही तर लगेच कमेंट करा, हो मी रेडी आहे आणि मी हे थर्टी डेज फॉलो करणार आहे. तर मंडळी, ह्यासाठी लागणारे सगळे घटक आपल्या घरामध्ये अवेलेबल आहेत. सो तुम्हाला काहीही महागड्या गोष्टी घे-, घेऊन यायची गरज नाही. फक्त हा घरातला आहार योग्य त्या पद्धतीने करा, ही रेसिपी बघा आणि मग बघा तुमच्या वजनामध्ये झालेला फरक. चला आता मग सुरू करू आजचा नवीन व्हिडिओ आणि आजची नवीन ब्रेकफास्ट रेसिपी. फक्त हे तीस दिवस फॉलो करा आणि वजन झपाट्याने कमी करा.
सगळ्यात आधी आपण घेणार आहोत हिरवे मूग मोड आलेले. तर हे मोड आलेलेच घ्या. कित्येकदा आपण हिरव्या मुगाची भाजी करतो, पण जेव्हा आपण त्याला मोड येऊन घेतो त्यामुळे त्याचे पोषक तत्व जास्त वाढतात. त्याच्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये प्रोटीन असतं, व्हिटॅमिन सी असतं, व्हिटॅमिन के देखील असतं. त्यामुळे आपलं पोट भरल्यासारखं वाटतं, आपल्या रक्ताच्या पेशी यामुळे वाढल्या जातात. सो आपण हे मोड आलेले हिरवे मूग घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये पोटॅशियम देखील आहे, मॅग्नेशियम आहे, ज्यामुळे तसेच हेल्दी पोटॅशियममुळे आपले हार्ट देखील हेल्दी राहत असतं आणि थोड्याफार प्रमाणामध्ये कॅल्शियम आणि आयर्न देखील आहे. सो हा खूपच हेल्दी असा नाश्ता होणार आहे. एकदा तुम्ही हे खायला सुरुवात केलं ना की तुम्हाला हे इतकं आवडणार आहे ब्रेकफास्टमध्ये आणि हे खूप टेस्टी देखील लागतं, पोट भरल्यासारखं वाटतं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यामुळे तुमचं वेट लॉस खूप जोरात होणार आहे. क्रेविंग जी काय होते, हे खाऊ का ते खाऊ, ती दिवसभर होणार नाहीये. त्यानंतर आपण हे चणे घेतलेले आहेत, पण हे चणे उकडलेले आहेत, बॉइल्ड चणे घेतलेले आहेत. सो हे हा नाश्ता असा आहे की तू लहान मुलं देखील खाऊ शकतात, पन्नासीच्या वरचे वय असलेले लोक देखील खाऊ शकतात. सो आपण हे उकडलेले चणे घेतलेले आहेत आणि मोड आलेले आपण हिरवे मूग घेतलेले आहेत. सो आपण एक बाऊलच फक्त हे खाणार आहोत आणि मोठा बाऊल भरून खाल्ल्यावरच आपलं पोट आपल्याला भरल्यासारखं वाटणार आहे. तसेच याच्यामध्ये असलेल्या फायबरमुळे सारखी खावखाव होत नाही, क्रेविंग होत नाही, जी आपल्या शरीरामध्ये प्रोटीन कमी असल्यामुळे, फायबर कमी असल्यामुळे होत असते. त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये आवळा टाकणार आहोत की ज्यामधून आपल्याला व्हिटॅमिन सी मिळतं, फायबर मिळतं आणि आता सीझनमध्ये देखील हे अवेलेबल आहे. पण जर आवळा नसेलच तर तुम्ही लेमन देखील घेऊ शकता, थोडंसं लिंबू पिळून घ्यायचं. आता गाजर तर अवेलेबल आहेच आहे, तर आपण गाजर देखील किसून यामध्ये घेणार आहोत किंवा तुमच्याकडे जर शिमला मिर्च असेल, कोबी असेल, तुम्ही ते देखील घेऊ शकता. अवेलेबल भाज्या. शेवटी जितकं हे सॅलड होईल तितकंच आपल्याला फायबर जास्त मिळणार आहे. त्यानंतर आपण टाकणार आहोत कांदा. कांदा खूप शरीरासाठी चांगला असतो, ॲटलिस्ट एक कांदा तरी रोज आपण घेतला पाहिजे. सो याच्यामध्ये तुम्ही एक पूर्ण कांदा देखील ॲड करणार आहात, त्याच्यामुळे मध्ये खूप न्यूट्रियंट न्यूट्रियंट्स असतात आणि फायबर देखील असतं. त्यानंतर आपण घेणार आहोत काकडी. तुम्ही बारीक चिरून घेऊ शकता, त्याच्यामध्ये पाणी असतं खूप, त्यामुळे जास्त चांगलं फायबर आपल्याला मिळत असतं, पोट भरल्यासारखं वाटतं. आणि त्यानंतर आपण घेणार आहोत भिजवलेले शेंगदाणे. आता कित्येक लोक म्हणतात की शेंगदाण्यांनी कधी कधी पोट हे होत नाही, व्यवस्थित वाटत नाही, पण हे भिजवलेले त्यामुळे आपल्याला प्रोटीन देखील मिळणार आहे. सो थोडेसे भे-, भिजवलेले शेंगदाणे आपण याच्यामध्ये घेतलेले आहेत. त्यानंतर हे किसलेलं खोबरं, हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण ह्याच्यामुळे देखील आपल्या पूर्ण या ब्रेकफास्टला खूप चांगली टेस्ट मिळणार आहे आणि पोषक तत्व जास्त प्रमाणामध्ये वाढले जाणार आहेत. जर ते नसेल घ्यायचे तर तुम्ही एक चमचा तूप देखील घेऊ शकता. त्यानंतर आपण याच्यामध्ये ब्लॅक सॉल्ट ॲड करणार आहोत, थोडीशी ब्लॅक पेपर पावडर टाकणार आहोत, कारण यामुळे आपल्या शरीरावरची सूज कमी व्हायला देखील मदत होत असते. इन्फ्लेमेशन असेल तर ते देखील कमी होत असते. हे मिक्स करायचं आणि वाटलंच तुम्हाला हे असं ड्राय नाही खायचं तर तुम्ही थोड्या तेलामध्ये फ्राय करून देखील घेऊ शकता. एक मिनिटच एकदम लो फ्लेमवरती फ्राय करायचं, स्टीम द्यायची थोडीशी आणि बास, मग तुम्ही हे घेऊ शकता किंवा असं देखील खाऊ शकता. फक्त महिनाभर हाच ब्रेकफास्ट करा आणि मग बघा तुमच्या वजनामध्ये झालेला फरक. हा बाउल भरून घ्यायचं, हे आता मी तुम्हाला मोठ्या प्रमाणामध्ये करून दाखवलेलं आहे, पण एक मोठा बाउल भरून तुम्ही हे नाश्त्याला खाऊ शकता. यामुळे तुमचे हार्मोन्स बॅलन्स होणार आहे, पोट भरल्यासारखं वाटणार आहे, भूक भागणार आहे.
तर मंडळी, अशा प्रकारे हा ब्रेकफास्ट करून तुमचं पोट सकाळीच भरल्यासारखं वाटणार आहे आणि शरीराला सगळे पोषक तत्व मिळणार आहे. पण यासोबतच आता काही काहींना वाटलं की मी हे रोज कसं घेऊ, तर ह्याला ऑप्शन म्हणून मी तुम्हाला सांगते की तुम्ही हिरव्या मुगाचा डोसा देखील घेऊ शकता. दोन हिरव्या मुगाचे डोसे घ्यायचे किंवा तुम्ही पनीर सँडविच देखील घेऊ शकता. आता काही काही लोकांना नॉनव्हेज आवडत असेल तर ते सकाळी दोन ते तीन अंड्याचं ऑमलेट करून घेऊ शकता, पण त्याच्यामध्ये खूप सारे व्हेजिटेबल्स ॲड करायचे. सो असं तुम्ही आलटून पालटून घेऊ शकता. एक दिवस तुम्ही ऑमलेट घ्या, एक दिवस तुम्ही हिरव्या मुगाचा डोसा घ्या, किंवा तुम्ही बेसन पीठ असतं त्याचं देखील तुम्ही थालीपीठ बनवून घेऊ शकता, त्याचं धिरडं बनवून घेऊ शकता, त्याच्यामध्ये खूप साऱ्या भाज्या ॲड करून. आणि मी सांगितलेली ही रेसिपी पण जर तुम्ही करू शकला तर फक्त ही रेसिपी, फक्त हा ब्रेकफास्ट घ्या, फॉलो करा आणि अवघ्या तीस दिवसांमध्ये तुम्हाला तुमच्या शरीरामध्ये फरक जाणवणार आहे, तुमच्या वजनामध्ये फरक जाणवणार आहे.
तर मंडळी, ह्या ब्रेकफास्ट सोबतच जर तुम्हाला पूर्ण दिवसाचा डाएट प्लॅन हवा असेल की दुपारी काय आहार घ्यायचा, रात्री काय आहार घ्यायचा, मध्ये भूक लागली तर असं काय घ्यायचं की ज्यामुळे आपलं वजन वाढणार नाही, तर त्यावर देखील मी व्हिडिओ बनवलेले आहेत पूर्ण दिवसाचा डाएट प्लॅन, त्याची लिंक देखील मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर मंडळी, याआधी मी तुमच्यासोबत शेअर केला intermittent fasting diet plan, anti inflammatory diet plan, one meal a day diet plan आणि या सगळ्याला तुम्ही जो उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला आहे त्यासाठी खरंच thank you so much. कित्येकांचं वजन आपले व्हिडिओ फॉलो करून, आपले डाएट फॉलो करून कमी होत आहे. तुमच्या कमेंट्स पाहून मला खरंच खूप आनंद होत आहे. तसेच मंडळी, तुम्हाला जर Personalised Diet Plan हवा असेल, म्हणजे तुमची वय, तुमची उंची, तुमचे मेडिकल रिपोर्ट्स यावरून जर तुम्हाला Personalised Diet Plan हवा असेल तर ते देखील आपण बनवतो आणि त्यासाठी WhatsAppची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर मंडळी, तुमचे फ्रेंड्स असो, फॅमिली मेंबर असो, WhatsAppचे ग्रुप असो, तिथे देखील हा व्हिडिओ शेअर करा. म्हणजे हा अगदी घरगुती ब्रेकफास्ट घेऊन, अगदी पोषक तत्वांनी भरलेली ही डिश घेऊन त्यांना देखील अवघ्या एका महिन्यामध्ये घर बसल्या त्यांचं वजन कमी व्हायला नक्कीच मदत होईल. तर मंडळी, शेअर करा, लाईक करा आणि तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल आणि अजून आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा. खाली एक बेल आयकॉन आहे, त्याच्यावर क्लिक करा, म्हणजे माझे असेच नवीन व्हिडिओ आलेले तुम्हाला दिसतील. चला तर मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत पॉझिटिव्ह राहा आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण देखील पॉझिटिव्ह बनवा. Bye bye.